अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी तडीपार आरोपी देशी कट्टा आणि जिवंत काळतूस बाळगून शहरात फिरत असलेल्या आरोपीला गिट्टी खदान पोलिसांनी अटक केली आहे मणीषो लक्की पिल्ले असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे गिट्टी खदान पोलिसांचं पथक गस्त घालत होतं गिट्टी खदान परिसरात एक तडीपार आरोपी देशी कट्टा घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली पोलीस तेथे गेले असता आरोपी लक्की पळून जात होता पोलिसांनी पाठलाग करून त्याच ताब्यात घेतला लक्कीची अंगजरती घेतली असता एक देशी बनावटीचा रिव्हॉल्व्हर एक जिवंत काढतो त्याच्याकडून जप्त करण्यात आला आरोपी काही घातपात करणार होता का याचा तपास सुरू आहे आरोपीचं नाव मनीष लक्की गुरुपिल्ले हा आरोपी आहे हा एक वर्षापासून त्याला तडीपार केलं होतं हा बॉडी ऑफ पेंडर आहे म्हणजे याच्यावर शरीराविरुद्धचे गुन्हे आहेत आणि आम्हाला अशी माहिती अगोदरपासून होती की हा तडीपार आरोपी आहे आणि हा तडीपार असताना सुद्धा म्हणजे पोलीस स्टेशन गिट्टी हद्दीमध्ये चोरून येत आहे आणि तो कुठल्या तरी क्राईम करण्याचे बेतात अशी आम्हाला माहिती होती त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही काल ट्रॅप लावला आणि त्याला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काढतो आम्हाला त्याच्याकडून रिकवर झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर आम्स ऍक्ट आणि आम मुंबई पोलीस कायदा याच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले तो सध्या आमच्या ताब्यात आहे आणि तडीपारीचा भंग केल्याचा तो सुद्धा आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे तर त्याच्याकडे पट्टा मिळाला म्हणजे काही मोठी नेमकी घटना किंवा घातपात करण्याचा उद्देश तो होता माहिती नाही आता ते आम्ही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आमचं ठीक आहे काल त्याला अरेस्ट केलं त्याने कुठून कट्टा आणलेला आणि त्याचा उद्देश काय होता मोठं घातपात करण्याची तर अद्यापर्यंत उघडणे आलं पण एक दहशत निर्माण करणं असू शकतो कदाचित ते आम्ही इन्व्हेस्टिगेशन मध्ये ते येऊन जाईल नक्की कशासाठी आणलं होतं तो अजून तपासाचा भाग चालू आहे आमचा बेधडा निर्भीड मांडणी